मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. कंटेनरमुळे सातपूरकर वैतागले. सातपूर एम I D सीमधील papaya nursery road, Ambad link road, Ashoknagar link road, Satpur M I D C या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कंटेनर उभे आहेत. त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागत आहेत. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होते, अपघात होतात. या समस्यांमुळे सातपूरकर वैतागले आहेत. या रस्त्यावर उभे असलेल्या कंटेनरचा ताबडतोब बंदोबस्त करावा, अशा आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनपा सातपूर विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव यांना देण्यात आले. यावेळी पश्चिम विधानसभा अध्यक्ष धनंजय रहाणे, युवक अध्यक्ष अभिमन्यू गुडघे पाटील, शहर पदाधिकारी दत्ताजी वामन, प्रभाग अध्यक्ष सचिन उशीर, युवक प्रभाग अध्यक्ष राहुल पाटील, विभाग उपाध्यक्ष दत्ताजी जाधव, पदाधिकारी हर्षल गांगुर्डे, सुनील गायकवाड उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या सातपूर विभागाच्या वतीने आज या ठिकाणी सातपूर महानगरपालिकेचे जे विभागीय अधिकारी आहेत जाधवसाहेब, त्यांना आपल्या त्र्यंबक रोडवरती, त्याचबरोबर अमृत गार्डन हॉटेल ते कार्बन नाका या ठिकाणी जे कंटेनर उभे राहतात आणि त्यामुळे या ठिकाणी जे काही अपघात होतात त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी जमलो होतो. आम्ही साहेबांची चर्चा केली, त्यांना सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत की हे जे कंटेनर आहे ते इथल्या एम I D सीतल्या मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये या ठिकाणी येत असतात आणि ते दोन दोन तीन तीन दिवस या ठिकाणी रस्त्यावर उभे राहतात. कदाचित त्यांना तिथे लवकर ते खाली होत नसतील, त्यांना वेटिंग मिळत असेल, थांबायला लागत असेल, तर त्या अडचणीमुळे ते या ठिकाणी रस्त्यावर उभे राहतात. तर आम्ही त्या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आपण एक तर त्या कंटेनरसाठी पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून द्या. भले त्या पार्किंगचं मग तुम्ही काही त्याच्या संदर्भात फी आकारली तरी चालेल, किंवा ज्या प्रायव्हेट जागा मालकांकडे हे कंटेनर उभे राहण्यासाठी ते त्यांनाही भाडं दिलं जातं. आता असं कळालं की जे प्रायव्हेट काही जागा आहेत त्या ठिकाणी चिखल आहे आणि त्यामुळे कंटेनरला त्या ठिकाणी पार्किंगला गाडी पार्किंगला जाता येत नाही, म्हणून ते रस्त्यावरती लावतात. या निमित्तानं माझं त्या जागा मालकांनाही या ठिकाणी सांगणं आहे, नगरपालिकेला या ठिकाणी आपण त्याच संदर्भात असं निवेदन दिलं आहे की तुम्ही त्या जागा मालकांवर कारवाई करा, त्यांना सांगा की तुम्ही पार्किंगची व्यवस्था त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित करून द्या, जेणेकरून सगळे कंटेनर हे त्यांना अलॉट केलेल्या किंवा त्यांनी रिझर्व केलेल्या जागेवरतीच जाऊन पार्क होतील. आणि एम I D सीतील कंपन्यांनाही या निमित्ताने विभागाच्या वतीने त्यांनाही नोटीस पाठवायला सांगितलेलं आहे की जेणेकरून आपण ते जे कंटेनर रस्त्यावर उभे होतात राहतात त्यांची सोय ज्या त्या कंपनीने ज्यांच्या त्यांच्याकडे येणाऱ्या कंटेनरची सोय ही त्यांच्या त्यांच्या ठिकाणी व्यवस्थितरित्या केली पाहिजे, जेणेकरून या भागात अपघात होणार नाही. आपण बघू शकतात दीड दोन महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे, रस्त्यांवर प्रचंड खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या साईडला सर्व्हिस रोडला जर कंटेनर उभे राहिले तर ते खड्डे चुकवताना येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे प्रचंड हाल होतात. दोन तीन ॲक्सिडेंटही या मागच्या दहा पंधरा दिवसात या ठिकाणी झालेले आहेत. असं सर्व विषयांसंदर्भात प्रामुख्याने प्रमुख विषय हा आहे की हे जे कंटेनर आहेत ते रस्त्याच्या कुठेही लागले नाही पाहिजेत. सातपूर कॉलनी सर्कल ते अमृत गार्डन हॉटेल पिंपळगाव बहुला आणि अमृत गार्डन हॉटेल ते कार्बन नाका या भागातले कंटेनर जे उभे राहतात ते या ठिकाणी उभे राहिले नाही पाहिजेत, जेणेकरून प्रवाशांचे हाल होणार नाहीत, कुठल्याही प्रकारचे अपघात या ठिकाणी होणार नाही. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं सातपूर विभागाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेमध्ये आपण जे बघितलं, जे अनधिकृत वाहनतळ जे कंटेनर या ठिकाणी सातपूर संपूर्ण त्र्यंबक रोडवर लागलेले असतात, तसं जर बघितलं तर मागच्या काही दिवसापूर्वी या सातपूर विभागीय अधिकाऱ्या अतिक्रमण विभागानं अतिक्रमण काढलं, परंतु त्या ठिकाणी ते मिसळ असेल किंवा इतर जे काही स्नॅकचे जे गाडे होते ते गेले आणि त्या ठिकाणी कंटेनर उभे राहिले. त्याच्यामुळं जी रस्ता जो अरुंद रुंद होता तो अरुंद झालेला आहे. त्यातल्या त्यामध्ये शनिवार रविवारी जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी दुगारवाडी असेल, पैण्याला जाणाऱ्या जे पर्यटकांची संख्या जास्त असते आणि त्यातल्यातले बहु तंशी जे पर्यटक असते काही मद्यपान केलेले असतात आणि त्यामुळं त्या ठिकाणी अपघात होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की अधिकाऱ्यांनी जसं अतिक्रमण काढलं त्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी जे अनधिकृत कंटेनर थांबत आहे, कुठल्याही अनुचित प्रकार घडण्याच्या आधी आपण वेळीच सावध होऊन तो कंटेनर आपण त्या ठिकाणून काढावे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जर जी ट्रान्सपोर्ट कंपनी आहे त्या कंपनीने वैयक्तिकपणे त्या वाहनतळाची व्यवस्था करायला हवी होती, परंतु एक कुठल्याही एक बेशिस्त प्रकार या ठिकाणी चाललेला आहे, त्याला आळा बसण्यात यावा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही वाहतूक पोलिसांना देखील यासाठी निवेदन देणार आहोत आणि सातपूर एम I D सीला सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. तर कृपया या अधिकाऱ्यांनी, विभागीय अधिकाऱ्यांची दखल घ्यावी ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.